सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
MPSC IBPS परीक्षा एकाच दिवशी ठेवण्यात आल्याच्या निर्णयाच्या विरोधात पुण्यात MPSCच्या विद्यार्थ्यांकडून करण्यात आलेल्या आंदोलनाला मोठा यश आलं असल्याचं समोर आलं आहे. MPSCच्या गुरुवारी झालेल्या बैठकीत ऑगस्ट रोजीच्या परीक्षा पुढे ढकलण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्या प्रकरणात फडणवीस यांची शिष्टाई फळाला आल्याची चर्चा सुरू आहे. या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सरकारतर्फे शिष्टाई केली होती. देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत MPSC अध्यक्ष यांना विनंती केली होती. या विनंतीला मान देत विद्यार्थी हिताचा निर्णय घेतल्याबद्दल महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सर्व सदस्यांचा अत्यंत आभारी आहे, असे ट्विट देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. यामध्ये आता MPSCच्या विद्यार्थ्यांमध्ये आनंद असल्याचे बघायला मिळत आहे.
MPSCची परीक्षा 25 ऑगस्ट रोजी होणार होती. त्या संदर्भात विद्यार्थ्यांनी काही आंदोलन केले, त्यामध्ये त्यांच्या काही मागण्या होत्या, तर त्या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया?
नमस्कार. विद्यार्थी परिषद म्हणून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने गेल्या 13 ऑगस्ट रोजी कोकण प्रांताचे जे प्रांतमंत्री आहेत संकल्प फळदेसाई यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या ज्या सचिव आहेत त्यांना पत्र दिले होते. त्यानंतर त्या पत्राचा पुन्हा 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 पाठपुरावा करण्यात आला. पण सुरुवातीला असं लक्षात आलं की त्यांनी त्यावर काही गांभीर्याने बघितलं नाही. पण ज्यावेळेस पुण्याचं आंदोलन जे छेडण्यात आलं विद्यार्थ्यांतर्फे, त्याला विद्यार्थी परिषदेने एकदा पाठिंबा दिला आणि त्यानंतर पुन्हा एकदा 21 तारखेला विद्यार्थी परिषदेचे काही शिष्टमंडळ आणि लोकसेवा आयोगाचे सचिव यांनी एकत्र बैठक घेऊन त्यांच्याशी चर्चा करण्यात आली आणि त्यानंतर हा प्रश्न परवा दिवशी मार्गी लागला आहे आणि IBPS आणि MPSCच्या ज्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहे आणि त्यात महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जो तत्परतेने विद्यार्थ्यांची समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे, त्याबद्दल अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा एक प्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांचे अभिनंदन करतो. म्हणजे समजलं. तर महायुती सरकारने ज्या तत्परतेने विद्यार्थ्यांची समस्या सोडवण्यासाठी ज्या तत्परतेने काम केलं आहे, आपण बघितलं की जी 25 तारखेला परीक्षा होणार होती ती आपण 21 तारखेला पोस्टपोन केली आहे आणि विद्यार्थी जे IBPS आणि MPSC दोघेही ठिकाणी 25 तारखेला होणाऱ्या IBPS आणि MPSCच्या परीक्षेत जो एकाच वेळी येण्याचा जो आपल्याला समस्या जाणून आली, तर विद्यार्थ्यांच्या समस्येला जाणून घेऊन महायुती सरकारने जो निर्णय घेतला आहे की 25 तारखेची परीक्षा एक परीक्षा पुढे ढकलली आणि ज्या तत्परतेने पुढे ढकलली, तर याबद्दल महायुती सरकार ही विद्यार्थ्यांच्या विरोधात किंवा विद्यार्थ्यांचे नुकसान व्हावे हे न बघता विद्यार्थ्यांच्या बाजूने काम करत आहे असं आपल्याला लक्षात येते. त्याबद्दल अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून आम्ही नक्कीच महायुती सरकारचं अभिनंदन करू इच्छितो. धन्यवाद.